विधानसभा निवडणुकांचे वारे वाहायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक पक्षानं विधानसभा निवडणुका लक्षात ठेवून कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. महाविकास आघाडी महायुती जोरदार कामाला लागलेली आहे आणि महाविकास आघाडी तसंच महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार या गोष्टी ज्या आहेत त्या सातत्यानं समोर येत होत्या. अशाच प्रकारे महायुतीचा चेहरा मुख्यमंत्री पदाचा कोण असेल असं जेव्हा विचारलं त्यावेळेला अजित पवार यांचं नाव पुढे आलेलं आहे. माय महानगरने महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल असा जेव्हा पोल विचारला त्यावेळेला अजित पवार यांचं नाव समोर आलेलं आहे. लोकांनी एकावन्न टक्के मतदान जे आहे ते अजित पवार यांच्या नावावर केलेलं आहे, तर बावीस टक्के मतदान जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांना मिळाले आणि सत्तावीस टक्के मतदान हे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेलं आहे. थोडक्यात या पोलवरून असं दिसून येत आहे की जनतेचा कल जो आहे आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्री म्हणून कोण हवं तर ते अजित पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं जात आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जर का बहुमत मिळालं महायुतीला आणि त्यांचं सरकार जर का या विधानसभेनंतर अस्तित्वात आलं तर त्यावेळेला अजित पवार हे मुख्यमंत्री व्हावे अशी जनतेची इच्छा आहे. तशा प्रकारचे जे पोल आहेत, तशा प्रकारचे सर्वे जे आहेत ते समोर येऊ लागलेले आहेत. खुद्द आम्ही स्वतः माय महानगरने पोल घेतला त्यातूनही हेच समोर आलेलं आहे. आणि त्यामागे कारण काय असू शकतात तर असं म्हटलं जात आहे की अजित पवार हे प्रखर हिंदुत्ववादी नाहीयेत, त्यांच्याशी मुस्लिम समाजही जोडला गेलेला आहे. परंतु या उलट मात्र एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे प्रखर हिंदुत्ववादी आहेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते निवडणूक लढवताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी अजित पवार यांच्या नावावर जे आहे ते लोक शिक्कामोर्तब करताना पाहायला मिळत आहेत. तसंच अजित पवार यांच्याकडे राजकारणाचा दांडगा अनुभव आहे, ते अनुभवी राजकारणी आहेत. तसंच ते पवारांच्या तालमीत तयार झालेले नेते आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे जे राज अनेक वर्षांचा अनुभव असल्यामुळे ते मुरलेले राजकारणी आहेत. प्रशासनावर त्यांची घट्ट पकड आहे. प्रशास जे समाजाचे घटक आहेत, विविध घटक आहेत, त्यांच्याशी ते जोडलेले आहेत. त्यांना ग्रामीण तसंच शहरी राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. त्याची उदाहरणं पाहायला गेली तर पुणे शहरामध्ये त्यांचं चांगलं जे त्यांची पकड आहे ती घट्ट आहे. तसंच पिंपरी चिंचवड शहरातही त्यांचा चांगला जोर जो आहे तो दिसून येतो. पुणे ग्रामीणमध्येही त्यांनी मोठं काम केलेलं आहे. त्यामुळे अजित पवार यांची जी कामगिरी आहे, यांचं जे राजकारण आहे ते संपूर्ण शहरासह ग्रामीण भागातही आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी अजित पवार यांचं नाव जे आहे ते अनेकांकडून अनेकांकडून पुढे केलं जातं. तसंच अजित पवार यांच्यासोबत पवार ब्रँड आहे. शरद, जसं मी तुम्हाला सांगितलं, शरद पवार यांच्या तालमीत तयार झाल्यानं अनेक डावपेच जे आहेत ते त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहेत. राजकारणात कुठे कधी काय करावं यांचा चांगला अनुभव जो आहे तो अजित पवार यांच्याकडे आहे. इतकंच नाही तर अजित पवार यांनी अनेकदा उपमुख्यमंत्री पदही भूषवलेलं आहे. त्यांच्याकडे त्याचा मोठा अनुभव आहे. त्यामुळे प्रशासन जवळून हाकण्याचा अनुभव जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे. प्रशासन कसं चालवावं हे अजित पवार यांना चांगलंच ठाऊक आहे. इतकंच नाही तर जेव्हा ठाकरेंचं सरकार होतं, जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार राज्यात होतं त्यावेळेला असं म्हटलं जातं की खरा गाडा जो आहे राजकारणाचा तो जर कोणी हाकला असेल तर तो अजित पवार यांनी हाकलेला होता आणि त्यामुळे कुठेतरी अजित पवार यांचं नाव जे आहे ते सातत्यानं जनतेतून समोर येताना आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे आपण पाहिलं तर अजित पवार यांची स्वतःची सुद्धा इच्छा आहे, त्यांनी मुख्यमंत्री व्हावं. त्यांची इच्छा त्यांनी अनेकदा उघडपणे बोलून दाखवलेली आहे. इच्छा त्यांची कधीही लपून राहिलेली नाहीये. त्यामुळे अजित पवार यांना मुख्यमंत्री व्हावं, यांनी मुख्यमंत्री व्हावं हे त्यांना जितकं वाटतं तितकंच जनतेला वाटत असल्याचं दिसून येत आहे. आणि दुसरीकडे अजित पवार यांनी मुख्यमंत्री होण्यामागे म्हणजे त्यांनी याच्या आधीही अनेकदा मुख्यमंत्री होण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना अनेकदा मुख्यमंत्री पदातून हुलकावणी मिळालेली आहे. असं कधी घडलंय त्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दादा पहिल्यांदा कॅबिनेट मिनिस्टर झाले. त्यानंतर दोन हजार चार मध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री बनण्याची संधी होती, परंतु शरद पवार यांनी निवडणुकीनंतर काँग्रेसला मुख्यमंत्री पद दिलं आणि आपल्याकडे काही महत्वाची खाती घेतली. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये अजित पवारांना डावलून शरद पवारांनी छगन भुजबळांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांची नाराजी आणि महत्वाकांक्षा जी आहे त्यांची ती जाहीररित्या समोर आलेली होती. पहाटेच्या शपथविधी त्यांनी केलेला होता. अजित पवारांनी फडणवीसांना साथ देत सरकार स्थापन केलेलं होतं, परंतु त्यानंतर थोरल्या पवारांच्या मुत्सद्दीगिरीमुळे कुठेतरी अजित पवार जे आहेत ते पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आलेले होते आणि त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा ठाकरेंसह आपलं जे सरकार आहे ते स्थापन केलेलं होतं आणि त्यामुळे महाविकास आघाडी अस्तित्वात आलेली होती. आपण पाहिलं तर आतापर्यंत अजित पवार यांना मुख्यमंत्री पद जे आहे ते मिळालेलं नाहीये. त्यामुळेच कुठेतरी त्यांनी त्यांना हे कळून चुकलं की शरद पवारांसोबत राहून आपल्याला मुख्यमंत्री पद मिळणार नाही आणि म्हणूनच कुठेतरी त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये बंड केला आणि ते भाजपासोबत गेले. महायुती सरकारचा ते एक भाग झाले असं सांगितलं जातं. त्यामुळे आता जर का महायुती सरकारला बहुमत मिळालं तर अजित पवार यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी त्यांच्यासह जनतेची इच्छा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला बहुमत मिळतं का हे पाहावं लागणार आहे. सोबतच कोणाचं सरकार राज्यात येतं, कोण मुख्यमंत्री बनतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.